मजूर इसमास लुटणा-या सराईतांना वारजे पोलीसांनी केले जेरबंद. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी एक मजूर इसम त्याचे काम आटोपून वारजे पुलाखाली बावधन परिसरात असणाऱ्या त्याच्या घरी जाण्यासाठी उभा होता. त्यावेळी एक रिक्षा त्याचे शेजारून जाताना त्याचेजवळ थांबली तेव्हा रिक्षाचालकाने त्यास कोठे जायचे आहे असे विचारले असता त्या मजुराने रिक्षाचालकास बावधन येथे जायचे असल्याबाबत सांगितले. त्यावर रिक्षाचालकाने आम्ही तिकडेच चाललो आहे, तुला तेथे सोडतो असे म्हणून मजूर इसमास त्यांचे रिक्षामध्ये बसवले. रिक्षाचालकाने रिक्षा वारजे पुलाकडून बावधनकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडने घेऊन जात डुक्कर खिंडच्या जवळपास गेल्यावर लघुशंकेच्या बहाण्याने रिक्षा थांबवून खाली उतरला व मजूर इसमाचे शेजारी बसलेल्या इसमास खाली बोलावून घेतले. त्यानंतर रिक्षाचालकाने नियोजनबद्ध पद्धतीने रिक्षामध्ये बसलेल्या मजुरास दोन्ही बाजूने घेरून त्याला धमदाटी करत त्याचे खिशातून दोन हजार रुपये आणि एक मोबाईल जबरदस्तीने हिसकावून काढून घेतला. त्यास पोलिसांत गेलास तर जीवे मारून टाकेन अशी धमकी देऊन रिक्षासह तेथून निघून गेले होते. रिक्षाचालकाने व त्याचे साथीदाराने त्यास दिलेल्या धमकीमुळे घाबरून पोलिसांकडे आला नाही. दुसऱ्या दिवशी मजूर इसम त्याचे कामाचे ठिकाणी गेल्यानंतर त्याने सदरचा प्रकार त्याचे ठेकेदार मालकास सांगितल्याने ते तक्रार देण्यासाठी वारजे पोलीस ठाणे येथे आले. मजूर इसमाचे तक्रारीवरून वारजे माळवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चार छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार अन्वये गुन्हा दाखल करून तपासाचे अनुषंगाने तपासकांनी दोन वेगवेगळी पथके तयार करून रिक्षाचे वर्णन घेऊन शोधकामी रवाना केली होती. सदर पथकांनी वेगवेगळ्या रिक्षा स्टॉपला सदर रिक्षाचा शोध घेण्यासाठी अनेक रिक्षाचालकांची मदत घेण्यात आली, परंतु काही एक उपयुक्त माहिती मिळाली नाही. रिक्षाचा शोध सुरूच असताना काही वेळाने एका रिक्षाचालकाने पोलीस अंमलदार विजय भुरुक यांना फोनद्वारे सदर वर्णनाची एक रिक्षा वारजे जकात नाक्यावरून कर्वेनगर परिसरात गेली असल्याचे सांगितले. लागलीच पोलीस अंमलदार विजय भुरुक यांनी मिळालेली माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिली असता वरिष्ठांनी सपोनी रणजित मोहिते, पोलीस अंमलदार धनंजय देशमुख, विजय भुरुक, विक्रम खिलारी व संभाजी दराडे यांचे एक पथक कर्वेनगर परिसरात रवाना केले. सदर पथकाने नमूद वर्णनाची रिक्षा ताब्यात घेऊन त्यातील चालक आदित्यराम वाघमारे वय तेवीस वर्षे राहणार करिश्मा चौक कोथरूड पुणे याचेकडे विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याचेकडे कसून तपास केल्यावर त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले व त्याचा साथीदार सत्येंद्र मिठाईलाल जयस्वाल वय वीस वर्षे राहणार एकता कॉलनी वारजे पुणे याचे नावही सांगितले. दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेला पूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उप आयुक्त परिमंडळ तीन पुणे श्री संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग श्री अजय परमार यांचे मार्गदर्शनाखाली वारजे माळवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित कायंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री निलेश बडाख यांचे देखरेखीत वारजे चौकीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित माहिते व पोलीस अंमलदार धनंजय देशमुख, विजय बुरुक, विक्रम खिलारी व संभाजी दराडे यांनी केलेली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी Marshal Media News Pune.
Audio Jungle.